आपले ध्येय हे बदलत असतात. कधी एखादा मुलगा, एखादी मुलगी म्हणते की मला टीचर बनायचं आहे, मग कधी म्हणते एखाद्या मला डॉक्टर बनायचं आहे, पुन्हा काही दिवसांनी म्हणते की मला नर्स बनायचं आहे, कधी म्हणते इंजिनियर, कधी म्हणते एअर होस्टेस, कधी म्हणते मॉडेलिंगमध्ये जायचं आहे, कधी म्हणते मला फॅशन डिझायनर बनायचं आहे. तुमचे ध्येय हे बदलणारे नसावे. हे जेवढं काय मी सांगितलं, तुम्ही छंद म्हणून तुम्ही काहीही करू शकता, पण ध्येय तुमच्या जीवनाला एक वळण देणार असते आणि ते तुम्हाला संपूर्ण जीवन तुमचं सुखकर करण्यासाठी, केवळ तुमचंच नाही तर तुम्ही विद्यार्थी हे देशाचं भवितव्य आहात, भविष्य आहात. तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये ध्येय निश्चित केलं आणि त्या ध्येयानुसार जर तुम्ही चाललात तर तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या देशाचं सुद्धा नाव उज्ज्वल करणार आणि त्यासाठी तुम्हाला आत्तापासून ती तयारी करावं लागेल. खरं तर 6वी ते 10वी हा जो विद्यार्थी जीवनातला जो काळ आहे तो अतिशय महत्त्वाचा काळ आहे. आपण म्हणतो ना, जसं इमारत, इमारत ही जेवढा मजबूत पाया असेल तेवढी मजबूत इमारत बनते. इमारत ही पायावर अवलंबून असते आणि म्हणून तुमच्या संपूर्ण आयुष्याचा तो पाया आहे आणि तो पाया तुम्हाला आत्तापासून मजबूत करावा लागेल आणि तो मजबूत करण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन घ्यावं लागेल, तुम्हाला सांगितलेल्या सर्व सूचनांचं पालन करावं लागेल आणि त्यातूनच तुम्हाला तुमचा मार्ग निवडायचा की आपल्याला इथून पुढं काय करायचं. एक विद्यार्थी म्हणून तुम्ही काय करायला पाहिजे, तर रोजच्या रोज अभ्यास करायचा, अवांतर वाचन करायचे, जास्तीत जास्त पुस्तकाचं वाचन करायचं, दिलेल्या अभ्यासासोबतच बाकी काही गोष्टी पण वाचायच्या. प्रत्येक कार्यक्रमात एकमेकाला त्रास देणं खूप सोपं आहे, आहे की नाही? इथे बघा, अजूनही अशी मुलं आहेत का जे अजूनही गोंधळ करत आहे, एकमेकाला त्रास देत आहे, कोणाला बोट लावत आहे, कोणाचं काही ओढत आहे. हे आहे की नाही तुमच्यासाठी? पण ते कधी शक्य होईल? जर तुम्ही घरी प्रॅक्टिस कराल, जर तुमच्यामध्ये तो आत्मविश्वास जागृत होईल आणि तेव्हाच तुम्ही इथे येऊ शकता. तुमचं जर कुठलंच ध्येय नसेल तर तुमचं जीवन निरर्थक आहे आणि असं निरर्थक जीवन काही कामाचं नसते. तुम्हाला जीवन एकदाच मिळते, या एकाच जीवनामध्ये तुम्हाला अनेक गोष्टी करायचे. पुनर्जन्म कोणी पाहिला नाही आणि पुनर्जन्मातला आपल्याला आठवत पण नाही. गोष्टी तुम्हाला शिकायच्या आहेत, करायच्या आहेत. आता माझं सांगते तुम्हाला, मी जेव्हा 6वीमध्ये होती, इयत्ता 6वीमध्ये, तेव्हाच माझं ध्येय ठरलं होतं की मला शिक्षिका बनायचं आहे. आणि त्याचं काय कारण आहे, तर मी घरामध्ये मोठी बहीण, मला 3 बहीण भाऊ होते आणि ते तिघही लहान असल्यामुळे मला त्यांचा अभ्यास घ्यावा लागायचा. आजूबाजूला काही गोष्टी कशासाठी, तर मला एक चांगली पिढी घडवायची होती. मला असे विद्यार्थी घडवायचे होते की जे जीवनामध्ये काहीतरी बनतील आणि या देशाचं मिळत नाही, कधी चुकीचं मार्गदर्शन मिळते, पण आपण एकाच व्यक्तीवर अवलंबून न राहता अनेकांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. मला मार्गदर्शन योग्य भेटलं, पण कुठेतरी थोडंसं चुकीचा मार्ग भेटला, कारण मला असं माहिती झालं बीएडला नंबर लागतील, म्हणजे दोन्हीही केलं तरी तुम्ही शिक्षिका हे बनणार म्हणजे बनणार. पण त्यावेळेस मला हे नव्हतं माहिती का डीएड केल्यावर फ्रीमध्ये जॉब लागते आणि बीएड केल्यावर कुठेतरी संस्थेला 10-20 लाख रुपये द्यावं लागतील. आणि माझं झालं कसं की मी बीएड केलं आणि त्याच्यामुळे मग 10-20 लाख रुपये द्यायची हे नसल्यामुळं शेवटी एक शिक्षिकेचं जे झेडपीचं तर जाऊ द्या, पण एक शिक्षिकेचं स्वप्न मात्र मी पूर्ण केलं. कधी कधी कदाचित होऊ शकते की माझ्या नशिबात मला तुम्हा इंग्लिश मिडियमला शिकवायचं असेल किंवा बाकी शाळेवर शिकवायचं असेल, चांगले विद्यार्थी घडवायचे असेल. आजपर्यंत जेवढ्याही शाळांमध्ये काम केलं तिथे केवळ आणि केवळ विद्यार्थी घडवण्याचं काम केलं. जे विद्यार्थी कधी स्टेजवर आले नाही, हुशार मुलं पाठ करून इथं स्टेजवर येतात, बोलतात, पण काही मुलं आपण बोलू शकतो, अशा मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना एक चांगली उमेद देणं आणि त्यांची तयारी करून घेणं आणि त्यांना इथे येऊन बोलायला संधी देणं, हे जर काम आपण केलं तर इथले विद्यार्थी घडतील. कारण बघा, मी याआधी जिथे जिथे काम केलं आहे, छोटे छोटे मुलं होते, आता ते 10वी 12वीला गेले, मी त्यांचे चेहरे विसरले, कारण लहानपणचे चेहरे आणि मोठेपणचे चेहरे याच्यात बदल होतो. पण ते विद्यार्थी मला आजही खंदारे मॅडम म्हणून ओळखतात आणि म्हणतात, मॅडम तुम्ही आम्हाला दुसरीला तिसरीला शिकवलं, मॅडम तुम्ही आम्हाला पाचवीला शिकवलं आणि तुम्ही जे सांगितलं ना मॅडम आमच्या सगळं लक्षात आहे आणि आम्ही तसं वागण्याचा प्रयत्न करतो. बघा, माझ्या शिक्षणाचा आणि मी दिलेल्या जे काही शिक्षण आहे विद्यार्थ्यांना, आणि असंच तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनामध्ये करायला पाहिजे. कारण तुमचं जर एम नसेल ना तर तुमच्या शिक्षणाला काहीच फायदा नाही. आजही अनेक लोक खूप शिकतात, खूप शिकतात आणि पडून राहतात, कोणी पागल होतात, कोणी कसे होतात, म्हणजे त्यांचा ना घरच्यांना उपयोग होत ना देशाला उपयोग होत. तुम्हाला जर वाटत असेल की आमचं तसं होऊ नये तर तुम्ही जीवनामध्ये एक ध्येय निवडा, एक ध्येय निवडा, त्या ध्येयावर काम करा, तुमचे छंद जोपासा, तुम्हाला जे आवडतं ते करा. तुम्हाला माहितीच आहे मला जे आवडते ते मी सगळं करते आणि इकडं सगळं देते. मला गाणं म्हणायला आवडते, भले माझा आवाज काही चांगला नाही, पण तरी पण मी गाणं म्हणते कारण आवड आहे. मला बोधकथा सांगायला आवडतात, स्टोरी सांगायला आवडतात, मी सांगते. पण माझं जे प्रोफेशन होतं, माझं जे ध्येय होतं ते हेच होतं की मी एक शिक्षिका बनावं आणि एक शिक्षिका बनून कर्तव्यनिष्ठ रीतीने राहून आपण काम करावं, आणि तेच मी करते. तुम्हाला पण मी तेच सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये चांगलं काहीतरी निवडा, चांगलं ध्येय निवडा, त्या ध्येयाप्रमाणे वागा, चांगला अभ्यास करा. हे जे तुमचं पाया आहे विद्यार्थी जीवनातला, जसा आम्ही पक्का केला, जसं मी स्वतः माझ्या जीवनाचा पाया 6वी ते 10वीच्या काळात पक्का केला, तसं तुम्ही सुद्धा करा आणि जास्तीत जास्त अभ्यास करा, चांगलं वागा, शिस्त आणि संस्काराचे जे धडे आम्ही दिले त्याच्यावर राहा, कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन करू नका. भविष्य उज्ज्वल आहे. तुमच्या उज्ज्वल भविष्य.
नाही नाही महेश.
हरकर सरांनी मला इथे वेळेवर का होईना मला बोलण्याची संधी दिली, सरांचा सुद्धा मी खूप खूप धन्यवाद मानते. तुम्ही सर्वांनी शांतचित्ताने ऐकलं, तुम्हा सर्वांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद मानते.